Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी डिझाईन व्हिडिओ बघून बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून ही डिझाईन बघून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असा लुक येईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा राणी कलरचा आहे ब्लाऊज पीस आणि स्किन कलरचा आहे कॉन्ट्रास्ट कपडा. तर हे दोन कलर कॉम्बिनेशन आणि ही लेस वापरून आपण आज खूप सुंदर अशी न्यू स्टाईलची ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग आता इथे बॅक पार्ट मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचं. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ही डिझाईन कशी बनवायची तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे इथे साडेबारा इंच, एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन, असं टोटल आपण साडेतेरा इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे टाकलेलं आहे टोटल साडेपाच शोल्डर आणि त्यात अडीच इंच आहे आपली गळा रुंदी आणि याचा जो काही मुंडा आहे ना तर तो सुद्धा आपण इथे साडेपाच इंच घेतलेला आहे. त्याचबरोबर दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा आपण इथे दिलेला आहे आणि इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक तुम्ही दीड इंच किंवा दोन इंच असं मार्जिन तुम्हाला जेवढं हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी आता आपण गळ्याची मार्किंग जी आहे तर ती इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. तर अडीच इंच गळा रुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन इथे तुम्ही ऍड करायचं आहे. तर बघा इथे मी नऊ अधिक अर्धा असं टोटल साडेनऊ इंचाला मार्किंग करून घेतली आणि पुन्हा खालच्या साईडला अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे पट्टीच्या सहाय्याने आपल्याला एक बॉक्स ड्रॉ करायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे, तुमचा गळा कुठलाही असो. आणि इथे आता गळ्याची मार्किंग बघा ह्या पद्धतीने मी करून घेतलेली आहे. तर हा आहे पान गळा आणि पान गळ्यावर आपण पुढे वन साइड खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत.
ठीक आहे, तर तुम्हाला किती डीप हवा आहे त्यावर ते डिपेंड आहे. तर मी इथे जरा नॉर्मलच घेतला आणि जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण आता इथे कटिंग करून घेऊयात. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचं असेल तर करू शकता. शक्यतो पानगळ्याला कॅनव्हास पेपर लागतो, पण आज मी तुम्हाला कॅनव्हास पेपर न यूज करता
पानगळा आपण कसा बनवू शकतो तर हे बघणार आहोत. तर त्यासाठी बघा सगळ्यात आधी आता आपल्याला जो काही बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर तो व्यवस्थित मध्यभागी सेंटरला ठेवायचा आहे आणि सगळ्यात आधी मध्यभागी आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे जेणेकरून स्टिचिंग करताना ते हलायला नको. आणि त्यानंतर दोन्ही शोल्डरला सुद्धा एक एक पिना लावायच्या आहे, पण त्याआधी आपल्याला इथे गळा रुंदी पाच इंच आहे की नाही तर ती मोजून घ्यायचं आणि तिथे मार्किंग करायची, जेणेकरून स्टिचिंग करताना ते स्प्रेड होणार नाही, अर्थातच आपला शोल्डर उतरायला नको यासाठी. आणि सगळ्यात आधी आता आपल्या गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. आता ही टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण आपण कॅनव्हास पेपर इथे यूज केलेला नाही आहे, तर तुमचं मार्जिन थोडं जरी कमी जास्त पुढे मागे झालं तरीसुद्धा आपल्या गळ्याचं संपूर्ण फिनिशिंग आणि जसा शेप हवा आहे तसं येणारच नाही. सो त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथे गळ्याच्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे. कुठेही गोळा वगैरे व्हायला नको, तिरकही जायला नको, यासाठी तर आपण इथे पिनासुद्धा लावलेल्या आहे. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंगसहित आपण इथे टीप टाकून घेतली. त्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या सोबतच इथे फिनिशिंगसहित रेडी होईल आणि आपल्याला इथे कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडणार नाही. त्यानंतर बघा मधलं जे काही एक्स्ट्राचं आहे गळ्याच्या मध्ये ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि याला कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन ठेवण्याची आपल्याला गरज नाही आहे. त्यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडला सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे थोडंफार तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता ह्या गळ्याला छोटे छोटे कट्स देऊयात, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित व्यवस्थित सरळ व्हावा आणि त्याचा शेप कानेकोपरे व्यवस्थित सरळ व्हावे यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे कट्स मारताना काळजी घ्यायची आहे की आपल्या ब्लाऊजला कुठेही कट जाणार नाही, कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये तसं होतं. आणि ह्या पद्धतीने आता आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात. तर बघा मग आता हा सरळ केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि सगळ्यात आधी इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप, जेणेकरून आपली फिनिशिंग प्रॉपर यावी यासाठी. महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की आपला आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने फॉलो करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पानगळ्यात हा जो काही मधला आपला शेप असतो तर तो सुद्धा प्रॉपर असा आपल्याला बाहेर काढत इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग मी इथे व्यवस्थित दाबटीप फायनली देऊन घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे अतिशय सावकाश द्यायचं आहे, कारण की आता ह्या गळ्यावरच आपलं संपूर्ण लुक डिपेंड आहे यासाठी.
ठीक आहे, आता यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला दाबटीप देऊन घेऊयात. तर कमरेच्या साईडने सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा मग व्यवस्थित थोडं थोडं पकडत मी इथे दाबटीप देऊन घेत आहे. ठीक आहे, आता ही दाबटीप दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपलं प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी झालं. त्यानंतर आपल्याला बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर बघा इथून सुद्धा व्यवस्थित, आणि अजून महत्त्वाचं म्हणजे ते जोडताना कुठेही गोळा होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि बघा हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आपलं मेन फॅब्रिक आहे तर ते आपण इथे कटिंग करून घेऊयात, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यामुळेच आपण इथे गळा रेडी झाल्यावर या पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करणार आहोत पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित इथपर्यंत आपलं स्टिच झालेलं आहे आणि एवढं तुम्हाला कळालेलं सुद्धा असेल. ठीक आहे, आता इथून बघा ह्या पद्धतीने आपल्याला वन साईडला शेप द्यायचा आहे, म्हणजे एक तर तुम्ही तिकडून देऊ शकतात किंवा इकडून देऊ शकतात, एकच कुठला तरी द्यायचा आहे, तुम्हाला जसं ओके वाटत असेल त्या पद्धतीने. ठीक आहे, आता इथपर्यंत लक्षात आलं असेल. सो मी इथे गोल्डन कलरचा धागा ओवून घेत आहे, कारण की इथे आपल्याला सगळ्यात आधी लावायची आहे आता लेस. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, पण बघा मी इथे गोल्डन कलरची डिझायनर लेस यूज करते आणि ह्या लेसमुळे तर खरं तर ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर असं लूक येईल. तुम्ही कॉन्ट्रास्ट पण लेस यूज करू शकतात, पण गोल्डन शक्यतो कशावरही सहज मॅच होते, सो त्यामुळे मी इथे गोल्डन घेतलेले आहे. सो बरोबर बघा जिथून मार्किंग होती ना, म्हणजे सेंटरपासून इकडच्या साईडने आपण ती लावायला सुरुवात केलेली आहे. बरोबर कडेकडेने लावायची आहे, इथे कुठेही काही एक्स्ट्राचं मार्जिन मी सोडलेलं नाही आहे. तुम्हाला सोडायचं असेल तर ठेवू शकतात, पण मला असं वाटतं की ह्या डिझाय डिझाईनसाठी त्याची गरज नाही आहे. आणि बघा आता ह्या लेसला आपण डबल टिप देऊन घेऊयात. तर मी नेहमी सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगतसुद्धा नाही, याचाच अर्थ आपली फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. ठीक आहे, तर बघा ही लेस लावून घेतलेली आहे. तर त्याच्यासमोर आता आपल्याला तीच लेस पुन्हा एका लेअरमध्ये लावून घ्यायची आहे. हे बघा, तर ना ही लेस ना थोडी वेगळी आहे, एक अर्धगोलाकार आणि एक त्रिकोण असं एकाड एक ते वर्क केलेलं आहे. तर शेवटी मी तुम्हाला जवळून लेस कशी आहे ते सुद्धा दाखवेलच, पण मग बघा ह्या पद्धतीने मी व्यवस्थित पकडत पकडत आता ही लेस इथे लावून घेत आहे.
आणि तीसुद्धा आपल्याला बरोबर इथे सेंटरपर्यंत जी काही मार्किंग केलेली आहे तिथपर्यंतच लावायची आहे. आणि आता ह्या लेसलासुद्धा मी इथे डबल टिप देऊन घेते, म्हणजे प्रॉपर असं फिनिशिंगसहित दोन लेअरमध्ये आपली ही लेस लागली जाईल. ठीक आहे, तर बघा आता ही लेस इथे लावून घेतलेली आहे आणि आता हा पार्ट मी सध्या साईडला ठेवते आणि पुढचं जे काही डिझाईन आहे तर ती बनवायला आपण इथे सुरुवात करूयात. तर बघा मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की दोन कलर कॉम्बिनेशनची आपल्याला इथे डिझाईन बनवायची आहे. तर बघा मग मी इथे गोल्डन कलरचा हा जो काही कपडा होता तर तो घेतलेला आहे. तर ॲक्च्युली ना तो स्टार्टिंगला थोडासा तिरका आहे तर तो कट करून मी सगळ्यात आधी इथे सरळ करून घेतला. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे बघा आणि इथून कट करूयात. ठीक आहे, आता लागलं तर पुन्हा कट करूयात, पण सध्या एवढं सफिशियंट आहे. पुन्हा सेंटरपासून कट केला म्हणजे दोन पार्ट इथे रेडी झाले. आणि त्यानंतर बघा आता छोटे छोटे चौकोन आपल्याला इथे तयार करायचे आहे. आता दोन लेअरमध्ये घेतल्यानंतर काय होतं की एका टाईमला दोन चौकोन रेडी होतात. ठीक आहे, तर हे तुम्ही वन बाय वन म्हणजे एक आडवं एक इंच आडवं एक इंच उभा असंही करू शकतात, दीड पण करू शकतात. तुम्हाला किती छोटं मोठं हवं आहे त्यावर डिपेंड आहे. तर मी पण इथे एक ते सव्वा इंचच असेल, जास्त मोठं पण नाही आहे. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून हे त्रिकोण बनवून घ्यायचे आहे. तर त्रिकोण बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, कारण बऱ्याचदा ना आपण काय करतो पूर्ण चौकोनी फोल्ड करून पुन्हा ते त्रिकोण करत असतो, पण ह्या पद्धतीने ना छान असे व्यवस्थित एकसारखे सुद्धा त्रिकोण तयार होतात. तर सध्या मी जेवढे कटिंग केलेले आहेत तेवढे इथे बनवून घेते. जर कमी पडले तर आपण नंतर बनवूयात. तसे हे सुद्धा भरपूर आहेत, पण आता ना लावल्याशिवाय आपल्याला कळत नाही की किती त्रिकोण आपल्याला लागणार आहे. तर पटापट बघा या पद्धतीने फोल्ड करत करत टीप केली की आपले त्रिकोणसुद्धा एकदम प्रॉपर परफेक्ट असे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम पटपट असे रेडी होतात. तर बघा मग जवळजवळ आता इथे सगळे आपले बनवून झालेले आहे. आणि कटिंगची सुद्धा सोपी पद्धत सांगितली. एक एक त्रिकोण कट करण्यापेक्षा डायरेक्ट डबल लेअर घ्यायचा, म्हणजे एका टाईमला दोन दोन पटापट असे कट होतात. आणि पट्टीसुद्धा डायरेक्ट कटच करून घ्यायची म्हणजे पटकन होतात. आता हे सेपरेट करून घेतो आपण बघा इथे. आणि त्यानंतर जे काही थोडंसं किंचित एक्स्ट्राचं असेल ना तर ते कट करूया, जेणेकरून फिनिशिंग पण छान येईल, धागे वगैरे निघणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकसारखे लावायलासुद्धा आपल्याला मदत होते. सो त्यामुळे मग किंचितसं असतंच थोडंफार, तर ते कट करून घ्यायचं आणि प्रॉपर फिनिशिंगसहित हे त्रिकोण रेडी करून घ्यायचे. तर बघा मग हे सगळे त्रिकोण आता आपले इथे फायनली रेडी झालेले आहेत. आणि आता मग आपण ते लावायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मार्किंग तर केलेलीच होती आपण सेंटरपासून, तर आता इथे गळ्याच्या साईडने सगळ्यात आधी लावायला सुरुवात करूयात. तर बघा एक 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 बरोबर सेट करायचं आहे आणि पहिल्या त्रिकोणच्या थोडंसं मध्ये आपल्याला दुसरा त्रिकोण फोल्ड करत टाकायचा आहे, म्हणजे ते एकसारखे लागले पण जातात, फिनिशिंग पण छान येते आणि ते दिसायला पण छान दिसतात यासाठी. आणि बघा एक लाईन एवढं मी फक्त स्टार्टिंगला मार्जिन सोडलेलं आहे, तर ते असं पण नंतर लेस लावल्यानंतर पॅकच होणार आहे.
पण मग जर का आधीच आपण खूप काटोकाट लावलं तर मग याचे जे काही त्रिकोण आहे ना त्याचे धागे निघाल्यानंतर तिथे ते खराब होऊ शकतं. सो त्यामुळे मग आपण थोडंसं इकडे घेतलं म्हणजे धागे पण निघणार नाही आणि लेससुद्धा आपल्याला लावणं सोपं जावं यासाठी. तर बघा मग बरोबर एक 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 ठेवत ठेवत हे त्रिकोण आपण इथे लावून घेऊयात. आता मला असं वाटतं की आपल्याला एवढे त्रिकोण सफिशियंट आहे, म्हणजे पुरणार आहे, पुन्हा तयार करण्याची गरज नाही आहे, उलट एक उरलेलंच आहे. ठीक आहे, तर बघा मग इथपर्यंत हे त्रिकोण लावलं, स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि यानंतर आता यावर आपल्याला एक लेस लावायची आहे. तर बघा मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, गोल्डन केली तरीसुद्धा चालेल, पण मी इथे ना ब्लाऊजचा कलर आणि गोल्डन कलर असं कॉम्बिनेशनची ही जी काही त्रिकोणी लेस आहे ना तर ती लावून घेत आहे, कारण आता सध्या त्रिकोणी लेसचं खूप ट्रेंडसुद्धा चालू आहे. तर बघा मग आता इथून खालच्या साईडने आपण इथे लावायला सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खालच्या साईडला ते व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि मग त्यानंतर ज्या पद्धतीने आपण ज्या शेपमध्ये हे त्रिकोण लावलेले आहे ना बरोबर त्या शेपमध्ये इथे ही लेस लावायला सुरुवात करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस लावताना काळजी घ्यायची आहे की आपले जे काही त्रिकोण आहे ना तर ते व्यवस्थित त्यामध्ये फोल्ड होतील, जेणेकरून तिथे धागे निघण्याचे चान्सेस राहणार नाही. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने इथे लेस लावली. आता ह्या लेसला सुद्धा मी इथे डबल टिप देऊन घेते आणि खरं तर ना ब्लाऊजचा कलर कॉम्बिनेशनची लेस लावल्यामुळे ना अजून सुंदर असं लूक आलेला आहे. बघा गोल्डन त्रिकोणवर हे छोटे छोटे त्रिकोण दिसत आहे, सो खूपच छान असं ही डिझाईन दिसत आहे. त्यानंतर इथे आता आपण नॉट लावून घेऊयात. तर एका डिझाईनसाठी एक मीटर not sufficient आहे. तर बघा मग फायनली आपली ही डिझाईन इथे तयार झालेली आहे. गोल्डन कपडा वापरून आपण इथे वन साईड पानगळ्यावर ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे आणि खरं तर ना पानगळा हा खूप साऱ्या कस्टमरला आवडत असतो. सो अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. गोल्डनऐवजी तुम्ही साडीचा कुठलाही कपडा इथे कॉन्ट्रास्ट थोडासा पाव मीटर काढला तरीसुद्धा ही डिझाईन सहजच बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा, याची पद्धत खूप म्हणजे खूप सोपी आहे आणि नक्कीच या छानशा पानगळ्यावरच्या वन साईड ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल. आणि लेससुद्धा बघा किती छान छान डिझायनर यूज केलेला आहे, त्यामुळे तर ह्या डिझाईन म्हणजे ही डिझाईन अजूनच छान दिसते. सो तुम्हीसुद्धा असे छानसे नवनवीन पॅटर्नचे लेस यूज करत चला, म्हणजे तुमची डिझाईनसुद्धा अजून छान छान दिसत जाईल आणि कस्टमरलासुद्धा त्या नक्कीच आवडतील.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला आज मी जे शिकवलेलं आहे ते लक्षात आलं असेल. ॲक्च्युली मी तुम्हाला ही संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जावं. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की फॉलो करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.